खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज बेळगाव रेल्वे गाडीचे तिकीट दर कमी करण्याची मागणी. मिरज बेळगाव रेल्वे बंद असलेली पुन्हा काही दिवसापासून चालू करण्यात आली आहे, पण एक्सप्रेस गाडीपेक्षा जास्त तिकीट दर असल्यानं प्रवाशातून नाराजी व्यक्त होतीये.
पूर्वी याच गाडीला उगार खुर्द ते बेळगाव 25 रुपये दर होता, तो आता 70 रुपये झालाय. एक्सप्रेस गाडीला 52 रुपये आहे आणि उगार खुर्द ते मिरजला 10 रुपये होता, तो आता 45 रुपये आहे. तोच दर एक्सप्रेस गाडीला 30 रुपये आहे. त्यामुळे पूर्वीसारखे तिकीट दर करण्यात यावेत अशी मागणी होतीये. प्रवाशांची गर्दी वाढत आहे, यासाठी ही रेल्वे गाडी कायमस्वरूपी करण्यात यावी आणि तिकीट दर कमी करण्यात यावेत अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळे, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.